कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील कुर्डूस विभागातील आदिवासी वस्ती कामतवाडी आजही रस्त्यासारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. देशात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असतानाही इथल्या 360 लोकसंख्येचं गाव मुख्य प्रवाहापासून दूरच राहिलंय. या गावात आरोग्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. रुग्णाला उपचारासाठी झोळीत घालून 3.5 किलोमीटर पायपीट करत कुर्डूसपर्यंत आणावं लागतंय, कारण गावात अजूनही पक्का रस्ता नाही. प्रत्येक निवडणुकीत लोकप्रतिनिधी येतात, आश्वासनं देतात आणि जातात, पण काम काहीच होत नाही. 10 वर्षांपूर्वी आमदार पंडित पाटील यांच्या प्रयत्नातून गावात वीज आली, पण रस्ता मात्र अद्याप अपूर्ण आहे. गाव डोंगराच्या कुशीत वसलं असलं तरी गावात रस्ता झाला तर आरोग्य आणि शिक्षणाचे प्रश्न कायमचे सुटू शकतात, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तेव्हा निवडणुकीपुरती वचनं नकोत, ठोस कृती हवी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
आमचा लग्न झालंय तिथून आमची पिढी न पिढी गेली. रस्ता असाच आहे आमचा. कोण काय रस्त्याची जात वगैरे घेत नाही. डिलिव्हरी बाय असली तरी झोली बांधून आम्हाला खालती उतरवावं लागतं. कोण किंवा मैत झाला तरी खालून झोली बांधू तेव्हा वरती घरी पोच करताना येतं.
कुर्डूस ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा कामतवाडी, बीडवागळे ते कामतवाडी हा 3.5 किलोमीटर अंतर आहे. अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या दऱ्याखोऱ्यात वसलेला आहे. तो कामतवाडी गावामध्ये कमीत कमी एक 60-70 घरांची वस्ती आहे. तर बीडवागळे ते कामतवाडी गावात ज्या ये जा करणारा रस्ता अतिशय दुर्गम असल्यामुळं आमच्या गावामध्ये आजारी माणसाला झोळीमध्ये टाकून न्यावं लागते. 3.5 किलोमीटर अंतरावर कुर्डूस या गावामध्ये ने आण करायला लागते. तरी आम्ही या आमच्या पोटासाठी उदरनिर्वाह कसा करायचा आणि या रस्त्याला नाही रस्ता नाही काय नाही. पुढे आमचा असा हे आहे मार्गदर्शन की खरोखर मुख्यमंत्री किंवा सरकार असो, सरकारने आमची दखल घेऊन आमचा रस्ता पूर्णपणे काळजीने आमचा रस्ता करावा ही आमची विनंती आहे.